जी स्त्री अंघोळ न करता पारुशी जेवण बनवते तिच्या सोबत काय घडते पहा. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत स्वयंपाक घराला अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण स्थान दिले गेले आहे. कारण जिथे अन्न तयार होते तिथेच देवी अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. म्हणूनच प्रत्येक घरातील वडीलधारे, आजी-आजोबा नेहमी सांगतात की स्वयंपाक घर नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवले पाहिजे. ते फक्त शारीरिक स्वच्छतेबद्दल नव्हे, तर मानसिक आणि आध्यात्मिक स्वच्छतेबद्दलही बोलत असतात. आपल्या घरात जेवण बनवणारी जागा ही फक्त अन्न तयार होण्याची जागा नाही, तर ती आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्य, आनंद आणि समृद्धीचा मूळ स्रोत असते. म्हणूनच स्वयंपाक करण्याआधी शरीर आणि मन दोन्ही शुद्ध असणे अत्यावश्यक आहे. शास्त्रांनुसार आंघोळ करण्यापूर्वी स्वयंपाक घरात जाणे हे अत्यंत अपवित्र मानले जाते. कारण आंघोळ केल्यानंतरच शरीरातील मळ आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, मन प्रसन्न होते आणि व्यक्ती पवित्र अवस्थेत येतो. या अवस्थेत केलेले कार्य शुभ आणि फलदायी मानले जाते. पण जर कोणी आंघोळ न करता स्वयंपाक करत असेल, तर तो फक्त देवी अन्नपूर्णेचा अपमान करत नाही, तर स्वतःच्या आरोग्यालाही धोका निर्माण करतो. विज्ञान देखील सांगते की आंघोळ केल्याने शरीरातील जीवाणू, विषाणू आणि अशुद्धता दूर होतात, ज्यामुळे जेवण करताना किंवा बनवताना स्वच्छतेचा नैसर्गिक अनुभव मिळतो. वास्तुशास्त्रात सुद्धा स्वयंपाक घराबाबत अनेक नियम सांगितले गेले आहेत. उदाहरणार्थ, स्वयंपाक करताना कोणत्या दिशेला तोंड करावे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पूर्व दिशेला तोंड करून स्वयंपाक करणे हे सर्वात शुभ मानले जाते, कारण पूर्व दिशा ही सूर्याची दिशा आहे आणि सूर्य म्हणजे ऊर्जा, प्रकाश आणि जीवन. पूर्वेकडे तोंड करून जेवण बनवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी, सुखी राहतात. पश्चिम दिशेला तोंड करून स्वयंपाक केल्यास त्वचेचे आणि हाडांचे रोग होण्याची शक्यता वाढते असे मानले जाते. दक्षिण दिशेला तोंड करून जेवण किंवा स्वयंपाक केल्यास मानसिक अस्थिरता, आर्थिक नुकसान आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. उत्तर दिशेला तोंड करून स्वयंपाक केल्यास घरात आर्थिक संकट येऊ शकते असे गरुड पुराणातही नमूद केलेले आहे. धार्मिक दृष्टिकोनातून आंघोळ न करता जेवण बनवणे हे देवी अन्नपूर्णेचा अपमान समजले जाते.
अन्न हे फक्त शरीर पोसण्यासाठी नसते, ते आपल्या मन आणि आत्म्यालाही पोषण देते. म्हणूनच अन्न तयार करताना स्वच्छ मन आणि पवित्र शरीर असणे आवश्यक आहे. जे लोक अंघोळ न करता अन्न बनवतात त्यांच्या घरात नेहमी दुःख, वाद आणि नकारात्मकता वाढते. अशा घरात देवी लक्ष्मीचा वास राहत नाही आणि हळूहळू समृद्धीचा नाश होतो. गरुड पुराण आणि धर्मशास्त्रात असे नमूद केले आहे की काही विशिष्ट लोकांच्या घरात अन्नग्रहण करणे टाळावे. उदाहरणार्थ, जो माणूस दुसऱ्यांच्या दुःखाचा फायदा घेतो, व्याजाने पैसे वसूल करतो किंवा लोकांना फसवतो, अशा लोकांच्या घरात अन्न खाल्ल्याने आपण नकळत त्यांच्या पापात सहभागी होतो. अशा लोकांचे अन्न अपवित्र आणि नकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्याचप्रमाणे ज्या स्त्रिया स्वतःच्या मर्जीने वाईट कामे करतात, चुकीच्या मार्गावर चालतात किंवा दुसऱ्यांचे नुकसान करून स्वतःचे हित साधतात, त्यांच्या घरातही अन्नग्रहण करू नये. कारण अशा घरातील अन्न मनावर नकारात्मक परिणाम करते आणि आपल्या पुण्यकर्मांवर वाईट प्रभाव टाकते. आजारपणाशी संबंधितही काही नियम आहेत. ज्या व्यक्तीला महामारीसारखा गंभीर आजार झाला आहे किंवा ज्या घरात संसर्गजन्य रोगांचा प्रसार झाला आहे, त्या घरात अन्नग्रहण करणे धोकादायक असते. कारण अशा ठिकाणी अनेक विषाणू आणि जंतू उपस्थित असतात. जर आपण अशा घरात अन्न घेतले तर त्या आजाराचे संक्रमण आपल्या शरीरात होऊ शकते. म्हणूनच धर्मशास्त्र आणि विज्ञान दोन्ही सांगतात की अन्न नेहमी स्वच्छ आणि निरोगी वातावरणात तयार व्हावे आणि ग्रहण करावे. गरुड पुराणात असेही म्हटले आहे की ज्या लोकांना इतरांकडून दान मिळते, विशेषतः जे दान वाईट मार्गाने मिळालेले असते, त्या लोकांच्या घरात अन्न घेऊ नये. कारण असे अन्न नकारात्मक ऊर्जेने युक्त असते आणि ते अन्न ग्रहण करणाऱ्या व्यक्तीवर अशुभ परिणाम घडवते. त्याचप्रमाणे चहाडी करणारे लोक, म्हणजे जे लोक इतरांच्या मागे वाईट बोलतात, त्यांच्या घरात सुद्धा अन्नग्रहण करू नये. कारण इतरांविषयी वाईट बोलणे हे पाप मानले गेले आहे आणि त्या पापाच्या ऊर्जेचा परिणाम अन्नावर होतो. आता आपण विचार करूया की हे सर्व नियम का सांगितले गेले आहेत. कारण अन्न फक्त पोट भरण्यासाठी नसते, ते आपल्या विचारांची, मनोवृत्तीची आणि संस्कारांची मूळ आहे. एक म्हण आहे, जसे खाशील अन्न तसेच बनेल मन. म्हणजेच आपण जे अन्न खातो त्यावरून आपले विचार आणि मनाची गुणवत्ता ठरते.
म्हणूनच कोणत्या वातावरणात आणि कोणत्या भावनेने अन्न तयार केले गेले आहे हे महत्त्वाचे असते. जर अन्न स्वच्छ मनाने, प्रेमाने आणि पवित्रतेने बनवले गेले असेल तर ते अन्न अमृतासमान असते. पण जर अन्न अपवित्र मनाने, रागाने किंवा वाईट ऊर्जेने तयार झाले असेल, तर ते शरीर आणि मन दोन्हीवर नकारात्मक प्रभाव टाकते. आपल्या पूर्वजांनी आंघोळ, पूजन आणि अन्नग्रहण यांच्यातील संबंध अत्यंत सूक्ष्मपणे ओळखला होता. ते म्हणायचे की जेव्हा आपण शरीराने आणि मनाने स्वच्छ असतो, तेव्हाच आपण देवाला प्रसन्न करू शकतो आणि अन्नही देवतुल्य बनते. म्हणूनच आंघोळ केल्याशिवाय ना पूजन करावे ना अन्न बनवावे. ही फक्त धार्मिक परंपरा नाही, तर ही जीवनशैली आहे जी आपल्या आरोग्य आणि मानसिक शांततेसाठी अत्यंत आवश्यक आहे. शरीरात स्फूर्ती निर्माण होण्यासाठी, जठराग्नी जागृत होण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी स्नान करणे आवश्यक आहे. जर आपण आंघोळ करण्याआधी अन्न बनवले किंवा खाल्ले तर जठराग्नी आधीच कार्यरत होते, ज्यामुळे पचन बिघडते आणि शरीरावर वाईट परिणाम होतो. म्हणून शास्त्र सांगते की आंघोळ केल्यानंतर जे अन्न बनवले आणि खाल्ले जाते तेच शरीरासाठी, मनासाठी आणि आत्म्यासाठी पोषक असते. अन्न ही फक्त भूक भागवण्याची गोष्ट नाही, ती संस्कृतीचा, विचारांचा आणि भावनांचा आरसा आहे. म्हणूनच स्वयंपाक घर पवित्र ठेवणे, आंघोळ करूनच अन्न बनवणे, योग्य दिशेला तोंड करून स्वयंपाक करणे आणि चांगल्या लोकांच्या सहवासातच अन्नग्रहण करणे हे आपल्या आरोग्य, आनंद आणि समृद्धीसाठी अत्यावश्यक आहे. ज्या घरात हे नियम पाळले जातात, तिथे देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा कायम वास्तव्य करतात. तिथे सदैव आनंद, आरोग्य आणि समृद्धी टिकून राहते. म्हणूनच मित्रांनो, लक्षात ठेवा, स्वयंपाक घर हे केवळ भिंतींचं आणि भांड्यांचं ठिकाण नाही, ते आपल्या घराचं पवित्र हृदय आहे. ते स्वच्छ, पवित्र आणि सकारात्मक ठेवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, कारण जिथे अन्न पवित्र असतं तिथेच जीवन सुखी असतं.